त्यांचा रिप्लाय काही आला नाही म्हणून जर अशा पद्धतीने जर एवढ्या सिनियर कार्यकर्त्याला जर अशी वागणूक मिळत असेल तर म्हणून मी आज निर्णय घेऊन टाकला अबा आज भारतीय जनता पार्टीत जायचं आणि प्रवेश करायचं गेली चाळीस वर्षपूर्वी शिवसेनेचे एकनिष्ठ शिवसेनेत येतात महापौर पद पदाकडे येतात आज पक्ष सोडताना ह्या सगळ्याची आठवण झाली नाही खरोखर दुःख होत आहे ना मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर बरोबर काम केलेलं आहे आणि बाळासाहेबांनी मला विविध पदं दिली खरोखर पर तर त्यांचे उपकारणी कधी विसरणार नाही माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला फार मोठे केलं पण आता आपण बघितलं हे पुढचं जनरेशन आता संपूर्ण निवडणुका लागल्या महाराष्ट्रातली आपण परिस्थिती बघितलं सगळं न्यू जनरेशन येत आहे मागच्या पंच्यावर्षीकला ती जावस्था या पंचावर्षीकला जी तीच अवस्था करायचं काय तिथे मग आम्ही म्हातारी झाल्यावर हे करायचं म्हणून त्यापेक्षा मग आम्ही निर्णय घेतला तर कुठेतरी भारतीय जनता पार्टीत जायचं कारण लोकांना जे कबूल केलेलं आहे तुम्हालाही माहिती मला म्हणजे सामाजिक काम असेल विकासाची कामं असेल याला खूप प्राधान्य देतो मी आणि जर खऱ्या अर्थाने जर विकासाची कामं ह्या प्रभागात जर करायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीत न्याय देऊ शकेल म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय पण एकूणच तुमच्या मुलाच्या तिकीटासाठी तुम्ही राऊत साहेबांना म्हटलं मग इथे तुम्ही सोडून कोण उमेदवार होतो दुसरं की त्यांना डाऊनलोड त्याला असं काही होतं का स्पर्धा होती कुठे इथे नाही होते नाही इच्छुक होते आणि ती जण इच्छुक होते स्पर्धा होती पण चालायचं निवडणुका म्हटल्या का ह्या स्पर्धा होतात आपल्या भाजपमध्ये शब्द मिळाला आहे शब्द हो तिकीटाचा होती म्हणून आता चाललं आहे आम्ही सगळे म्हणजे आमचं पॅनलच प्रवेश करतोय शाहू महाराज आहे मी ए यतीन वाघ आहे संजय चव्हाण चौघेचे चौघे आम्ही प्रवेश करतो भाऊ आपण म्हटलात की या ठिकाणी संजय राऊत साहेबांपर्यंत आपण सगळा विषय नेला होता आपली ने नेमकी नाराजी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोणावर हो आहे नाही माझी अजिबात ठाकरेंवर नाही माझी ठाकरेंवर नाराजी नाही आणि मी त्यांच्यावर म्हणजे त्याच्यावर नाराजीसुद्धा व्यक्त करणार नाही काय पण ज्या पद्धतीने आपण बघितलं मागच्याही निवडणुकीत जे लोकल पदाधिकारी होते त्यांनी धान्य केला कशा पद्धतीने केलं नंतर त्याचं त्याचं रूपांतर कशाच झालं हे तुम्ही बघितलेलं आहे हानामारीत झालं आता त्या गोष्टी आपण नाही करू शकत काय म्हणून परत जर ती ती पुनरावृत्ती घडत असेल तर त्यापेक्षा आपण कुठेतरी निघून गेलेलं बरं म्हणून आपण हा निर्णय घेऊन टाकलेला आहे